कार उभ्या असलेल्या कंटेनरला धडकली, सहा लोकांचा मृत्यू. अनियंत्रित झालेली कार रस्त्यावर उभ्या असलेल्या कंटेनरला मागून धडकल्याने झालेल्या अपघातात कारमध्ये बसलेल्या सहा लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटना टिटवी पानिपत खातिमा मार्गावर घडली आहे. अतिघाई संकटात नेई असे म्हटल्या जाते. वेगाने धावत असलेल्या कारवरून चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार रस्त्यावर उभ्या असलेल्या कंटेनरला मागून धडकल्याने कारमध्ये बसलेल्या सहाही लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कारमध्ये बसलेली मंडळी हरिद्वार येथे अस्थि विसर्जनासाठी जात होती. या अपघाताचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. एक कुटुंबातील सहा जण हरिद्वारमध्ये अस्थि विसर्जन करण्यासाठी घरातून बाहेर पडले होते. टिटवी पानिपत हायवेवरून ते प्रवास करीत होते. त्याच दरम्यान चालकाने कारची गती वाढवली आणि ते हायवेवरून सुसाट निघाले. पण चालकाला हायवेवर उभ्या असलेल्या कंटेनरला कट मारून पुढे जाता आलं नाही. भरधाव वेगाने कार चालवणाऱ्या त्या चालकाचा ताबा सुटला आणि त्यांची कार कंटेनरला धडकली. चालकाला झोपेची डुलकी लागल्याने हा भयानक अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. वापरकर्त्याने हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलंय, हरिद्वारला अस्थि विसर्जनासाठी इर्टिगा कारने एकाच कुटुंबातील सहा जण प्रवास करीत होते. चालकांना झोप लागल्याने भीषण अपघात घडला आणि कुटुंबातील सर्वांचाच मृत्यू झाला. हायवेवर उभ्या असलेल्या ट्रकला कार धडकली. हा अपघात टिटवी पानिपत खातिमा मार्गावर घडला.